बातमीपत्रात आपलं स्वागत. मी पूनम चौगुले आणि आता बातम्या पाहूया विस्तारानं. खासदार म्हणून निवडून आल्यापासून आपण Kolhapur जिल्हा आणि पश्चिम महाराष्ट्राच्या सर्वांगीण विकासासाठी प्रामाणिक प्रयत्न केले. अनेक वर्ष प्रलंबित असलेल्या Kolhapur च्या मागण्या सोडवण्यासाठी थेट संसदेच्या पटलावर अभ्यासपूर्ण मांडणी केली. दिल्लीमध्ये स्वतःचा ठसा उमटवला. या कामकाजाची दखल देशपातळीवर घेतली जाते. त्यामुळेच अत्यंत प्रतिष्ठेचा समजला जाणारा संसद रत्न हा पुरस्कार सलग तिसऱ्या वर्षी आपल्याला जाहीर झालाय, अशी माहिती खासदार धनंजय महाडिक यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. शनिवार दिनांक एकोणीस जानेवारी दोन हजार एकोणीस रोजी चेन्नई इथल्या राजभवनात तामिळनाडूचे राज्यपाल भवारीलाल पुरोहित यांच्या हस्ते या पुरस्काराचं वितरण होणार आहे.
देशातील सर्वच लोकप्रतिनिधींच्या कामकाजाचा आढावा विविध संस्था घेतात. त्यामध्ये P R S India, Prime Point Foundation, Prosense आणि केंद्रीय संसदरत्न समितीच्या वतीनं विविध खासदारांच्या कामाचं मूल्यमापन केलं जातं. मतदारसंघ, राज्य आणि देशासमोरील महत्त्वाच्या प्रश्नांना वाचा फोडून प्रलंबित विकास कामांना गती देण्यासाठी केलेल्या प्रयत्नांबद्दल प्रत्येक वर्षी पाच खासदारांना संसदरत्न पुरस्कारानं गौरवण्यात येतं. सर्व निकषांमध्ये पात्र ठरल्यानं दोन हजार सतरामध्ये खासदार धनंजय महाडिक यांना संसदरत्न हा पुरस्कार मिळाला होता. त्या कामगिरीत सातत्य राखल्यानं गेल्या वर्षीसुद्धा हा पुरस्कार त्यांना प्राप्त झाला होता. त्यानंतर गेल्या वर्षभरात खासदार महाडिक यांनी आपल्या कार्याचा आवाका वाढवला. संसदेत महत्त्वपूर्ण प्रश्न उपस्थित करून ते सोडवण्यासाठी दिल्ली इथं प्रशासकीय स्तरावर बैठकांचा पाठपुरावा केला. त्यामुळं अनेक वर्ष प्रलंबित असलेल्या विकास कामांसाठी निधीची तरतूद झाली आणि त्यापैकी काही कामं प्रत्यक्षात सुरू झाली. केवळ जिल्ह्यातीलच नव्हे तर पश्चिम महाराष्ट्रासाठी महत्त्वाच्या असलेल्या अनेक सार्वजनिक उपक्रमांना खासदार महाडिक यांच्या प्रयत्नांमुळे गती मिळाली. संसदेतली त्यांची प्रभावी मांडणी, अभ्यासपूर्ण पाठपुरावा आणि विकासात्मक दृष्टिकोन यामुळं दिल्लीच्या वर्तुळात त्यांनी आपलं वलय निर्माण केलंय. या कामगिरीची दखल घेत केंद्रीय संसदरत्न समिती आणि पी आर एस इंडियानं सलग तिसऱ्या वर्षी हा मानाचा पुरस्कार जाहीर केलाय. यामुळं आपल्या कार्याची पोचपावती मिळाल्याचा आनंद आणि समाधान असल्याचं खासदार महाडिक यांनी सांगितलं.
आणि सर्व नेते मंडळींनी मला ताकदपणाला लावून खासदार बनवलं आणि मी गेल्या पाच वर्षामध्ये सातत्यानं ज्याच्यासाठी लोक खासदार निवडून देतात ते काम प्रभावीपणे करण्याचं काम केलं. जास्तीत जास्त प्रश्न लोकसभेच्या सभागृहामध्ये उपस्थित करणं, जे सभागृह प्रश्न उपस्थित करण्यासाठी आहे, चर्चा करण्यासाठी आहे, डिबेट्स करण्यासाठी आहे, बिल्स मांडण्यासाठी आहे, बिल पास करण्यासाठी आहे, ह्याचा परिपूर्ण उपयोग मी Kolhapur च्या आणि देशातल्या जनतेसाठी केला. आणि म्हणूनच आपल्याला माहिती असेल, गेल्या दोन वर्षापूर्वी मला पहिल्यांदा संसदरत्न पुरस्कार मिळाला. या सर्व P R S, Prime Point Foundation, E Pro magazine सगळ्यांनी जे निवड केली त्यामध्ये माझी निवड तिसऱ्यांदा सलग संसदरत्न पुरस्कारासाठी केलेली आहे. याचा मला खूप अभिमान वाटतो. Kolhapur च्या जनतेनं जी संधी दिली त्यामुळे मी हे करू शकलो.
राष्ट्रवादीचे अध्यक्ष खासदार शरद पवार, खासदार सुप्रिया सुळे यांच्या मार्गदर्शनामुळं आणि Kolhapur आतल्या जनतेच्या आशीर्वादामुळंच ही कामगिरी शक्य झाल्याचं सांगून हा पुरस्कारही आपण Kolhapur च्या जनतेला समर्पित करत आहोत असं त्यांनी नमूद केलं. या पुरस्कारामुळं आणखी जोमानं काम करण्याची आणि जिल्ह्याला देशात टॉप वन बनवण्याची उर्मी मिळाल्याचंही त्यांनी सांगितलं. एकोणीस जानेवारी रोजी चेन्नई इथल्या राजभवनमध्ये तामिळनाडूचे राज्यपाल भवारीलाल पुरोहित यांच्या हस्ते केंद्रीय मंत्री हंसराज अहिर आणि केंद्रीय मंत्री अर्जुनराम मेघवाल, ज्येष्ठ संसदपटू आनंदराव अडसूळ यांच्या उपस्थितीत हा पुरस्कार वितरित केला जाणार आहे.